सर, माझा एक प्रश्न होता, कर्तरी प्रयोग कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलीने प्रश्न विचारला की सर कर्तरी प्रयोग कसा ओळखावा. आता तुम्हाला सांगतो, दहा सेकंदामध्ये प्रयोग संपणार. आयुष्यभरासाठी लक्षात ठेवायचा. काय करायचंय? वाक्यातला कर्ता ओळखायचा. कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर डायरेक्ट म्हणायचं कर्तरी प्रयोग, आयुष्यभरासाठी संपला प्रयोग. लक्षात घ्या कसं, मैना पुस्तक वाचते, वाचणारी कोण आहे? मैना. मैना कोण आहे? कर्ता. कर्त्याला प्रत्यय नाही, डायरेक्ट म्हणायचं काय? कर्तरी प्रयोग. बाबू पत्र फाडतो, फाडणारा कोण आहे? बाबू. बाबूने पत्र फाडले, बाबू करताय, कर्त्याला प्रत्यय नाही, म्हणा डायरेक्ट काय? कर्तरी प्रयोग. या ठिकाणी बघा, मंदा सकाळी लवकर उठते, उठणारी कोण आहे? मंदा. मंदाला प्रत्यय नाही म्हणजे कर्त्याला प्रत्यय नाही, कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे कर्तरी प्रयोग असतो. ज्या वाक्यामध्ये कर्म असतं त्याला म्हणायचं सकर्मक कर्तरी प्रयोग, आणि या वाक्यात कर्म नाही याला म्हणायचं अकर्मक कर्तरी प्रयोग. गणेश मोठ्याने हसतो, हसणारा कोण आहे? गणेश. कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग आहे. कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग आहे. कर्म असेल सकर्मक म्हणा, कर्म नसेल अकर्मक म्हणा. समजलंय?